अगं मोना, ए मोना, बाहेर ये जरा. अं, तुम्ही काय म्हणता बोला.
अं, ते होम हवनचं माहिती असेलच तुला, तर मग अं, त्याच्यासाठी तुझ्याकडून जेवढी मदत होईल तेवढी तू दी.
हा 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 बरं बरं बरं. अं, घ्या ना घ्या ना देते हा. हे घ्या बाई माझी मदत, एवढी मदत मी करू शकते एवढी मी कर केली द्या घ्या. बाया पाय ग, तू तुझी परिस्थिती नाजूक आहे तरी तू एवढी मदत केली काय बाया. आणि त्या बाया मोठ्या घरच्या खरंच हां खरंच बाई नवलच करायचं काम बाई. हां हे घ्या कॅश.
हो बाई मोना, खरंच नवलच भेटत होतं.
कसं काय बाया, काय झालं हे कामासाठी? आता हे चांगलं काम आहे देवाचं आपल्या गावाचं, तर मग का दिली बाई मी कॅश. नाही बाई तुला सांगते, त्या दगडू बुडा नाही का, दगडू बुडा सुना ना वापस पाठवलं बाई आम्हाला आपण करून, म्हणे ऐपत नाही का म्हणे करायची, मागा लागला म्हणे भिकारी म्हणे असं म्हणले बाई डायरेक्ट सखूबाईला. आता माय बाई भिकारी भिकारी केलं लागलं सखूबाईला माय बाई.
जाऊ दे माय, कुठं आणायला लागते मूर्खाच्या मूर्खाच्या नादी लागून मूर्ख होत असते माणूस. जाऊ तिकडं. अं, बरं मग मोना चल बाबाकडे जाऊ. अं, बाबाकडे पैसे जमा करून देऊ आपण हे आपले, चालते का?
हां चला मग, चला. हां चला मग. सगळेच झाले जमा पैसे? हो हो झाले, सगळेच झाले जवळपास. काही नाही दिले काही नाही दिले, आता ज्यांनी दिले जाऊ दे, नाही तर काय.
हा, इथं तर कोणीच नाही.
अं, बाई मग आता बाबा कुठे शोधा बाबा आपण? अं, कुठं राहते ते घर, कोणते त्यांचं राहायला कुठे आहे? तिथं जावं लागणार आता आपल्याला.
हा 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 अं, ते कोणतं खालच्या आईला कोणतं जुनं घर आहे म्हणते पडकं, अं, सांगत होते बाई त्या दिवशी बाबा, नाही का बरं ग? अं, आहे ना ग तिकडं असं पाय.
हा सांगत होते पाय, अं, खालच्या आळीला ते मातीचं घर आहे जुनं, अं, तो वाडा वाडा त्याच्यात ते त्याच्यात थांबलेले म्हणजे ना. चला तिकडे जाऊ. हो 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 चला चला लवकर.
हा चला.
हे जे वाटतं हेच. हो मग मातीचं इकडे ह्या गल्लीमध्ये हेच आहे, दुसरं नाही कोणी, हेच वाडा आहे. बाबाजी, ओ बाबाजी,
बाबाजी इथं असन तर बाहेर आहे बाबाजी.
आवाज दे ना बाई. हं? को सखूबाई इतकं पडक्या धडक्या घरात राहते काही बाबा, का बरं कसं इथं हं? सारवत नाही कोणी काही नाही, त्यांच्या संग बाई पण नाही आहे काम करायला, सारू सुरून झाडून सुरून करायला. याला आपण गावातल्या एखादं चांगलं घर पाहून देऊ ना एका माणसानं कोणाचं तर, काय म्हणता?
हा पण इथंच राहते का ते? याचा तर था- पत्ता लागू दे.
हा हा इथंच राहते ते, मला माहिती इथंच राहते म्हणून पोरं म्हणतात ते बाबा त्या जुन्या घरात मातीच्या घरात राहते, मला सांगत होते पोरं.
मग पमूचं घर आहे पाहिजे जुनं, चांगलं आहे ना ते घर. अं? अं, आहे साधंच आहे पण व्यवस्थित सगळं सो सोय द्यायचं झोपायचं त्याचं इतकं असं ऊन नाही आहे, सगळं व्यवस्थित आहे. ते घर देऊ, नाही तर मग ते शेजारचं त्याच्या पमूच्याच गल्लीतलं ते घर आहे चांगलं, ते पाहू, त्यांना जे आवडेल ते देऊन टाकू घर राहायला. हां
हो हो चालतं. अरे पुत्री हो, तुम्ही इथं?
हो बाबा हो, आम्ही गावात चंदा जमा केला तर तुम्हाला देण्यासाठी आलो आम्ही.
चंदा? आणि मला का देताय तुम्ही? अं, ठेवायसाठी बाबा तुमच्याकडं, तुमच्याकडे ठेवायसाठी. नाही पुत्री नाही, माझ्याकडे नको, तुमच्याकडेच राहू द्या. आणि तुम्ही तुम्हालाच काय करायचं ते सामग्री आणायची तुम्हीच आणा, सगळं तुम्हीच करा. हं?
अं, बाबा पण अं, आपल्याकडे ठेवली असती तर बरं झालं असतं बाबा.
नाही पुत्री नाही, मला पैशाचा अजिबात मोह नाही आणि माझ्याकडे कोणतीही मौल्यवान वस्तू ठेवावी माझ्याजवळ मला हे अजिबात पटत नाही. माझ्याजवळ जर मी हे पैसे ठेवले तर मला माझा अं, खूप वाईट वाटेल मला की माझ्याजवळ धन आहे, माझ्याजवळ धन आहे, मला बिलकुल मोह नाही धनाचा, हे धन मी स्वीकारू शकत नाही, हे तुमच्याजवळच ठेवा.
अं, बरं बाबा बरं, अं, असं म्हणता का? बरं बरं चालतं मग. हे बॉस काय करू राहिले? घ्यायचे ना पैसे, घ्यायचे ना. काय कराय बॉसला, घ्यायचे ना. अं, ठीक आहे बाबा. मग अं, बाबा अं, तुम्ही इथं का बरं राहता? अं, चला ना चांगल्या घरात राहायला चला तुम्ही. तुम्हाला ना आम्ही चांगलं घर देतो बाबा.
हो बाबा, इथं नका राहू बाबा तुम्ही धूळ मातीमध्ये. नाही पुत्री, मी राहू शकतो पुत्री, इथं राहू शकतो मी.
ते बॉसला काय झालं? आपण चांगलं घर शोधत होतो एवढ्या दिवसाचं, आता भेटता इथं जायचं ना बरं. काय झालंय बॉसला?
नाही बाबा, तुम्ही नका राहू बाबा, इथं नका राहू. आमची खूप इच्छा आहे तुम्ही चांगल्या ठिकाणी राहा, चांगल्या घरात राहा म्हणून. आम्ही तुमच्यासाठी एक घर पाहून ठेवले बाबा, तुम्ही तुम्ही तिथे राहा बाबा. आज आम्ही ते घर साफसफाई करतो, संध्याकाळी तुम्ही तिथे या, प्रस्थान करा बाबा, तुम्ही तिथं त्या घरामध्ये राहा बाबा तुम्ही.
पुत्री, तुझी एवढी इच्छा आहे, एवढं तू तळमळीनं मला म्हणते, अं, तर मी माझ्या भक्तांची इच्छा अं, पूर्ण नाही कर नाही ठेवणार, मी भक्तांची इच्छा पूर्ण करणार. ठीक आहे, मी येईल तिथे राहायला, चालेल.
बरं तर मग बाबा आम्ही साफसफाई करतो, संध्याकाळी या तुम्ही. तुम्ही दोघंच आहे ना? हे बाबा आणि तुम्ही मोठे बाबा, हे दोघंच असाल ना राहायला?
हो पुत्री, हो हो हो, आम्ही आम्ही दोघंच आहे, आम्ही दोघंच आहे.
अं, बरं बरं ठीक आहे मग, चला मग. बाबाजी की जय.
जय. चला मग, चला.
चल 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 मग.
मग काय म्हणतो? <laughs> ये आपल्याला चांगलं घर भेटलं. पण बॉस, तुम्ही ते पैसे का बरं नाही घेतले चंदाचे? अरे नाही रे, कसं घेणार मी पैसे ते? बॉस, आपल्याला पैसे तर पाहिजे. काय पाहिजे मग आपल्याला? आपण पैशासाठी तर आलो इकडं या गावात लुटायला लोकांना. अरे हो, पण मग या छोट्या मोठ्या काय चोऱ्या करायच्या? तुला माहिती नाही का आपला मोठा हात मारायचा, धन काढायचं धन ह्या वाड्यात काय माहिती ना तुला? हम्म. हा बॉस, मग या वाड्यात धन आहे म्हणल्यावर मग आपण गावात राहायला गेल्यावर दुसऱ्या घरात मग धन कसं काढणार आपण? रात्रीला रात्रीला आपल्या शोंड्र्या ते राहील नाही तर मनी शोंड्र्या आपला तो गण्या, हा इथं राहणार ना. पण मनीला तर अलर्जी ना, मनीला तर खास चांगलं घर पाहिजे होतं.
मनी काय मनी काय कशी उड्या मारा चोरातलं पत्त अरे राहील त्या घरात, त्याचं काही नाही. हे दोघं पण राहील, त्याचं नाही काही. पण लोक सगळे झोपल्यावर रात्री यायचं आणि का जायचं इकडे येऊन सनी घराच्या पाठीमागं या. हं?
हो बॉस, हो हो.
बरं मग बरं पसारा आपला, संध्याकाळी आपल्याला जायचं ना चांगल्या घरात राहायला. हं? <laughs>
चला सोंड्रेला आणि मनीला आणि गण्याला हे आपलं खुशखबर सांगून येतो. चला.
हाव हाव जाय सांग.
काय म्हणतो मग गणे, मारायचा का इथं टाका?
हो चालतंय, चांगला बंगला आहे म्हटलं, चांगला माल भेटेल इथं. त्या दिवशीपेक्षा इथं मोठा माल भेटल पाय. चल मनी कुठं राहिली कडे?
मने, ए मने, मने, अं, कुठे गेली का? ये नाही, थांब तोपर्यंत चल घरात जाऊ जाऊ आपण तिकडं पाठीमागून जाऊ आधी.
हो हो चल चल. आज तसं जायचं नाही बरं कधी का मग हात मारल्याशिवाय. हो मोठा चांगला आज मोठं घर लागलं हाती, कुत्रं बी नाही इथंच भुकाला. हं?
हो रे चल.
मने एक काम कर, तू किचनमध्ये त्या किचनमध्ये काहीतरी पाड, म्याव म्याव कर. हां इथे लय उजाडी दिसू शकतो आपण. हो उजाडे लय, जाय म्याव म्याव कर. ती बाई बाहेर आले की मग आपण तिला पकडू. जाय.
लोकांना काही हॉलमध्ये लाईट लावून ठेवले कडे.
काय पाडू इथं? कोणतं भांडं पाडू कडे? तिला बाहेर बोलवसाठी त्या बायाला, तिचा नवरा झोपेल ना रूममध्ये, तिला बाहेर बोलवलं तर तिच्या अंगावर वर पडते सोनं नाणं सगळं. अं, हम्म, हा ती भांडी परत पाडते.
आता माय बाई, किचनमध्ये काय काय आवाज आला असा भांडे पडाचा? चोर गिरा आले काय माय? म्याव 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 म्याव. हम्म, जाऊन पान लागतं. ह्या पोरी ना दूध फ्रीजमध्ये ठेवलं का वरच ठेवलं काय माहिती. सगळं मांजर दूध पिऊन घेईन, मांजर म्याव म्याव करेल ना. हम्म, जाऊनच पाहते. माय बघ, काय करतो माय माणूस. हं, चल माय, झोप मोडली. हा, अं, मांजर कुठे गेली गड्या? गेली वाटत पळून सनी भिवून आवाज ऐकून मावा. हे झोप मोडली बाय मांजरडानं. चल माय, <coughs> नाडा कोण खाऊ खाऊ करायला पण बाया.
चाल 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 चाल, आली ती बाहेर, चाल.
कोण कोण तुम्ही? ए, कोण तू? कोण आहे तू? कोण आहे? आवाज नाही, मचमच नाही, नाही तर आरपार चाकू तलवार. <laughs> कोण तू? कोण आहे? कोण तुम्ही?
आम्ही चोर, चोर आहे आम्ही. चल, तुझ्या गळ्यातलं हातातलं चट काढून दे मला. चल पटावर आवर, पटपट काढ, चल.
नाही देत मी, नाही देत. चल चल, नाही देत.
चाकू पाहिला का केवढा आहे? हम्म.
मामा नको नको, मारू नको मला मामा नको. चल चल, घेरे काढून सगळं अंगावर ए, वड वड, ते गळ्यातलं मोठाला ठार आहे, वड.
ए छम्मक छल्लो, चल काढ काढ पटकन.
आ वाचवा, चोर चोर, वाचवा मला, वाचवा हो, वाचवा वाचवा. चल, झालं काम हो आपलं. चल पळ आता बाहेर. होय लोक आवडं करायचं आहे बाहेर, चल पळ- पळून जाऊ आपण.
हो, चल चल. म्याव, म्याव.
काय नाही, काय काय झालं बाई माणूस, चोर येऊन गेले घरातून तरी. अ, उठा ना, उठा ना, उठा उठा लवकर.
काय बाई गडी, काय बोल, झोपू बी देत नाही सुईना.
काय झोपरायला चोर आले घरात, उठा ना चोर.
काय चोर? कुठे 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 चोर? कुठे ते आले काय चोर? काय झालं? काय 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 चोरी गेलं का काही?
तुम्हाला दिसू राहिले नाही का? दिसू राहिले नाही का? माझ्या गळ्यात आहे का काही? ए, आहे का? मग चष्मा नेला, गळ्यातलं नेलं, कानातलं नेलं, हातातलं नेलं, सगळं नेलं, सगळं नेलं, पाच पायातलं नेलं, सगळं काढून नेलं चोरानं सगळं.
काय? आणि तुम्हाला आत्ताशी कुठं राहिली का? बापरे बाप, कुठे ते चोर? चल चल चल, पकडून लागा त्याला, चल.
कुठे दादा चोर? इथं कोणीच नाही दादा. अं, पळाले वाटतं चोर ते.
हो यार, पळाले. काय चोरांना लय लावलं कडे, लय लावलं चोरांना. मला वाटलं नव्हतं आपल्या घरावर येईन, पण आपल्या पण घरावर आले चोर. सगळं सगळं वस्ता नेल्या त्या वहिनीच्या सगळ्या.
सोडून दिलं काय म्हणून? मग आम्हाला तर जेवच नाही ना, माहीतच नाही आम्हाला. आवाज आला असता उठलो असतो पा आम्ही, पण आवाजच नाही काही.
नाही नाही नाही, ते चोर आवाज करत होते का? ते तलवार होती म्हणते त्यांच्याकडे, मोठी तलवार.
बापरे बाप. चला, सकाळी काय करू आपण, पोलीस स्टेशनला झोपा. चला आता झोपा.
हो, मग आता काही इलाजच नाही, चल.
बापरे, काहीच करायचं चोरायला.